आज नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुका मौदा ह्या परिसरामध्ये परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा आश्रम ह्या ठिकाणी उद्याला होणाऱ्या 26 जानेवारी निमित्त गणतंत्र दिनाचा कार्यक्रम इथे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे सेवक खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात आणि ह्या ठिकाणी आपण जय्यत तयारीचा आढावा आज घेणार आहोत महाराष्ट्र न्यूज यांच्या माध्यमातून. प्रतिनिधी राज्यप्रतिनिधी छबिलाल गिरेपुंजे आपण बघणार आहोत यांची जय्यत तयारी. उद्याला होणाऱ्या सेवक इथे भव्य मोठ्या प्रमाणात येत असतात, त्याचा तयारीचा आढावा आपण पाहू शकता. खूप असा सुंदरसा असा नजारा या ठिकाणी आहे. इथं मोठ्या प्रमाणात भवनसुद्धा बांधलेलं आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा भव्य असा इथं तयार करण्यात आलेला आहे. सेवकांसाठी येणाऱ्या देशातून वेगवेगळ्या राज्यामधून विविध राज्यातून इथं सेवक येत असतात. ह्या ठिकाणी ह्या मंडळाचे अध्यक्षसुद्धा आहेत, त्यांचा आपण त्यांच्याकडनं काही जाणून घेऊया की त्यांच्या उद्याच्या तयारीचा आढावा त्यांनी कशा पद्धतीने केला आणि काय त्यांच्या मनोगत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून बंद बंद उद्याला होणारे मंडळाचे ह्या मंडळाचे अध्यक्ष इथं आहेत. ह्या ठिकाणी आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या त्यांनी तयारीच्या पूर्वतयारी कशा पद्धतीने केलेली आहे.
मी अध्यक्ष राजीव गोपीचंद मदनकर, अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर.
तुमचं नाव?
उद्या होणाऱ्या या गणराज्य दिनाच्या निमित्तानं 26 जानेवारीच्या निमित्तानं भव्य सेवक मेळावा आणि वनभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी उद्या 9 वाजतापासून सुरू होणार आहे. हा कार्यक्रम 6 वाजेपर्यंत चालणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये आम्हाला पोलीस प्रशासन आणि शासकीय अधिकारी लोक या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभाग करणार आहेत. आणि या भव्य सेवक मेळाव्यामध्ये कमीत कमी 8 ते 10 लाख सेवक सेविका या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
8 ते 10 लाख सेवक या ठिकाणी येणार आहेत असं त्यांचं मत आहे. पण त्यांच्या येण्याचा जो उद्याचा जो नियोजन आहे तो कशा पद्धतीने आणि काय व्यवस्था इथं केलेली आहे तुम्ही?
उद्याचे जे नियोजन आहे, जेवणाचं जो नियोजन राहते ते त्या डब्याचा कार्यक्रम असते. ते प्रत्येक सेवक आपापल्या घरून त्या डब्या वगैरे घेऊन येतात आणि येण्या जाण्याचे जो साधन आहे, नागपूरहून जे येणारे जे व्हेकल्स गाड्या आहेत त्या तिकडे गोपाल बिस्किट करून त्या पवळदवण्या या रोडनं तिथे त्या पार्किंग होणार आहेत. भंडारा गोंदियाकडून येणाऱ्या जे आहेत त्या तिकडे मधुबन हॉटेल आहे, तिकडे ज्या शेती वगैरे आहे तिकडे त्या पार्किंग होणार आहे आणि यावर्षी 111 एकर शेती पार्किंगकरता अवेलेबल करून दिलेली आहे ते सेवकांना, की कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी. आणि यात आम्हाला पोलीस डिपार्टमेंट वगैरे सहकार्य करत.
उद्याच्या 26 जानेवारीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही 6 PI, 35 अधिकारी आणि 208 अंमलदार असे नेमलेले आहेत. ठिकठिकाणी आम्ही बंदोबस्त नेमलेला आहे. हेवी व्हेकल जे आहेत या मेन रोडवर जे ट्रक आणि त्याच्यापेक्षा मोठे हेवी व्हेकल येतील ते आज रात्रीपासून तर उद्या रात्रीपर्यंत बंद ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळं वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि वाहतूक सुकर होईल. लहान व्हेकल येऊ शकतात, त्यांना पर्यायी मार्ग दिला आहे. भंडारापासून टर्न रामटेक आणि ते नागपूरला येतील आणि नागपूरकडून येणाऱ्या वाहनांना पारडीकडून टर्न घेऊन रामटेक मार्गे भंडारा येतील, तसं नोटिफिकेशन निघालेलं आहे. या ठिकाणी आम्ही सर्व वाहनधारकांसाठी आवाहन करतो की त्यांच्यासाठी 11 पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. 11 ठिकाणी पार्किंग आहे, त्या पार्किंगमध्येच त्यांनी पार्किंग करावी आणि इतरत्र रोडवर कोणते वाहन लागणार नाही याची आम्ही दक्षता घेतली आहे. कोणी रोडवर वाहन लावलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. टोईंग व्हॅन आणि पिकअप व्हॅन दोन्ही पण आम्ही बोलावलेले आहेत. त्यांची गाडी टोईंग करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. विहित पार्किंगमध्येच त्यांनी पार्किंग करावी, त्यामुळे लोकांचे दर्शन आणि येण्याजाण्याची सुविधा योग्य होईल. बाकी
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.